Sangli Sanjaynagar परिसरातील दोघांनी विविध ठिकाणी मारहाण करत दोघांना जखमी केलंय. रात्री आठ वाजता संपत चौकात तर नऊच्या सुमारास कारखान्याच्या पेट्रोल पंपासमोर ही मारहाण झाली आणि यातील एक संशयित रेकॉर्डवरील असून दोघांनाही दगडाने मारहाण केली. अनुज उर्फ अप्पा पोपट सातपुते, करण प्रदीप कांबळे, दोघे राहणार चिंतामणी नगर झोपडपट्टी SANGLI, या दोघांवर गुन्हा नोंद केला आहे. वेगवेगळ्या फिर्यादी संजयनगर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आल्या आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की श्रीधर शशिकांत करडे वय वर्ष छत्तीस हे मजुरी करत असून अहिल्यानगर येथे राहतात. काल रात्री नऊच्या सुमारास ते वसंतदादा साखर कारखाना परिसरातील पेट्रोल पंपाजवळ थांबले होते. संशयित दोघे त्यांच्याजवळ आले, दारूसाठी पैशांची मागणी केली. पैसे देण्यास नकार दिल्याने संशयितांनी मारहाण केली आणि त्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर महालिंग सुभाष कट्टीकर वय वर्ष वीस या तरुणानेही फिर्याद दिली आहे. हा तरुण मूळचा जत तालुक्यातील असून डफळापूर येथील आहे. शिक्षणानिमित्ताने संजयनगर परिसरात राहण्यास आहे. काल रात्री दहाच्या सुमारास संपत चौकातील बिरदेव पानपट्टीजवळ फिर्यादी कट्टीकर आणि त्याची भाची मनश्री दोघे संपत चौकात आले होते. घोडागाडीची गादी लक्ष्मण यमगर यांना देऊन परत आले होते आणि त्यावेळी संशयित दोघांनी विनाकारण मारहाण केली. त्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी गांभीर्याने दखल घेतलेली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.